समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वत्र सेवा पंधरवडा साजरा केला जात आहे. या निमित्तानं खटाव तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीनेही विविध लोकोपयोगी उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. वडूज येथील ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना फळे वाटप करण्यात आले. यावेळी तालुका अध्यक्ष अनिल माळी, ज्येष्ठ नेते प्राध्यापक बंडा गोडसे, नगराध्यक्षा सौ रेश्मा बनसोडे, राजेंद्र पवार यांची मनोगते झाली. कार्यक्रमास शहराध्यक्ष प्रदीप शेटे, नगरसेवक जयवंत पाटील, रवींद्र शेठ काळे, संदीप गोडसे, श्रीकांत बनसोडे, संभाजी गोडसे, प्रदीप खुडे, अमोल साबळे, बापूराव हंगे, हरिभाऊ कुंभार, भरत फडतरे, संजय बरकडे, डॉक्टर लीला मदने, रेणुका फडतरे, श्रीमती गमरे आदींसह कार्यकर्ते आणि कर्मचारी उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं खटाव तालुक्याच्या वतीनं सर्वच आम्ही पदाधिकाऱ्यांनी एक संकल्प केला की 24 तासामधील 20 तास जे काम करतात मोदी साहेब, त्यांच्यातला एक गुण तरी आपल्यात असावा. आणि जो ग्रामीण रुग्णालय आहे या ठिकाणी जे पेशंट आपले गरजू पेशंट आहेत त्यांची सेवा करण्याची संधी आम्हाला सर्व खटाव तालुक्यातील या नेते मंडळींना, पदाधिकाऱ्यांना मिळाली. आणि नरेंद्रभाई मोदी साहेबांचा असाच आमच्यावर आशीर्वाद राहावा. त्यांच्या या नेत्यांच्या आशीर्वादामुळेच आम्हाला एक बळ येतं आणि या गरजू रुग्णांची सेवा करण्याची संधी मिळते. आणि या देशाला कणखर नेता म्हणून, लोहपुरुष म्हणून ज्यांची ख्याती आहे आणि जो संकल्प त्यांनी पूर्ण करण्याचा उद्देश त्यांच्या पुढं डोळ्यासमोर असतो, असे आमचे महान नेते आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब यांच्या या वाढदिवसाला त्यांना दीर्घ आयुष्य मिळो, त्यांनी 100 वर्ष असेच त्यांची कालखंड पुढं नेत राहो आणि अशीच सेवा त्यांची.
आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान, ज्यांचं जगामध्ये नाव आहे, जगातलं एक नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे जग बघतं, असे आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांचा 75वा वाढदिवस, सुवर्ण महोत्सवी वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्तानं महाराष्ट्र आणि खास करून देशातल्या सगळ्या भारतीय जनता पार्टीने निर्णय केला, कारण आत्तापर्यंत नरेंद्र मोदींनी स्वतःचा वाढदिवस असा कधीच मोठ्या स्वरूपात असा केला नाही. पण या वाढदिवसाच्या निमित्तानं या राज्यामध्ये, या राज्यातल्या भारतीय जनता पार्टीने ठरवलं, आदरणीय देवेंद्र फडणवीस नेतृत्वाखाली की यामध्ये आपण देशात हा सप्ताह ही करायचा आणि ह्या सप्ताहामध्ये सर्वत्र जाऊन ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदींनी त्यागातनं म्हणजे देशासाठी वाहून घेतलेलं नेतृत्व, स्वतःचा कसलाही त्यांच्याकडे स्वार्थ नाही, कुठली परंपरा नाही, कुठलं स्वार्थ नाही, काय जुनी काय परंपरा नाही, का सामान्य कुटुंबातला मुलगा स्वतःच्या कर्तबगारीनं, संघाच्या मदतीनं, संघामध्ये अतिशय झोकून देऊन काम केलं, समाजामध्ये झोकून देऊन काम केलं, मग गुजरातचे मुख्यमंत्री झाले, दोनदा तीनदा मुख्यमंत्री झाले, त्यामुळं त्यांची एक प्रतिमा तयार झाली, त्यांचं नेतृत्व देशापुढं आली आणि देशाला जगातली तिसरी महासत्ता बनवण्याचं काम आर्थिक बाबतीत असेल त्यांनी महासत्ता देशाला बनवलं, शैक्षणिक बाबतीत, आरोग्याच्या बाबतीत, सगळ्यांच्या बाबतीत, म्हणजे आपण प्रत्येक क्षेत्रातली कामं बघितली. या देशातली जी मोदी साहेब येण्यापूर्वीची जी गरिबी होती ती 25% जवळ 25,000 कोटी ती त्यातून आपण बाहेर आलो, गरिबीतनं बाहेर आलो, म्हणजे इतका त्याचा सर्वे झाला, एवढं मोठं.
मी सौ रेश्मा श्रीकांत बनसोडे, वडूज नगरपंचायत नगराध्यक्षा. खरंच आज आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, सर्व नगरसेवक, नगरसेविका, उपनगराध्यक्ष आज सर्वांनी मिळून आम्ही मोदीजींच्यातला एक गुण म्हटलं तर आम्ही एक घेऊन आम्ही एक संकल्प केला की आज या आमच्या वडूजच्या ग्रामीण रुग्णालयात जे पेशंट ॲडमिट आहेत किंवा जे आमच्या महिलांच्या ज्या प्रसूतीगृह आहेत तिथं आम्ही गेलो आणि त्यांची एक थोडीशी सेवा म्हणून आम्ही आज त्यांना फळं आणि थोडंसं वाटप केलं. तर आज खरंच सांगायचं म्हटलं तर मोदीजींनी आज आपल्या देशाचा आज मला वाटतंय की 25%वरून 75%वरती आपला देश मोदी साहेबांनी नेला. मोदी साहेबांसारखं नेतृत्व इथून पुढे कधी होईल हे शक्य नाही, कारण आज त्यांच्यासारखा 24 तासातले 20 तास काम करणारा नेता म्हटलं तर त्यांचा अभिमान आम्हाला वाटतो आणि त्यांचा आदर्श घेऊन त्यांच्या पावलावरती आम्ही पाऊल टाकून आम्ही जास्त नाही पण थोडंसं आम्ही काम करतोय. आणि आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्वच पदाधिकारी अगदी प्रत्येक गरजू लोकांना असू द्या, गोरगरीब लोकांना असू द्या, त्यांनी जो आदर्श घालून दिला आहे त्या आदर्शावरती आम्ही काम करत चाललोय. आज त्यानिमित्ताने तसं म्हणायला गेलं तर नरेंद्रभाई मोदीजींनी गेल्याच वर्षी आपलं अयोध्येचं राम मंदिरासारखा एवढं भव्य दिव्य असं मंदिर त्यांनी उभं केलं. त्याचबरोबर यावर्षीच ऑपरेशन सिंदूरसारखा अगदी महिला असू द्या पण महिलांच्या पाठीमागं कणखर नेतृत्व उभं राहिलं तर आपले मोदी साहेब उभे राहिले आणि ऑपरेशनसारखं सिंदूर ऑपरेशन युद्ध एवढं अगदी देश पातळीवरचं असून सुद्धा.
पदाधिकाऱ्यांच्या समवेत या आपल्या ग्रामीण रुग्णालयात असणाऱ्या सर्व रुग्णांना फळ वाटप, त्याचबरोबर प्रत्येक रुग्णांना आपण एक रजई छानशी दिलेली आहे. खऱ्या अर्थाने ही जी प्रेरणा आपल्याला मिळालेली आहे ती या देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि आपल्या राज्याचे धडाडीचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि या आपल्या मतदारसंघाचे सन्माननीय आमदार व खऱ्या अर्थानं ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरेभाऊ यांच्या सगळ्यांच्या संकल्पनेतून आजचा हा कार्यक्रम संपन्न होतोय. मित्र हो, आपण जर बोर्डकडे पाहिलं तर मोदी साहेबांनी जो नारा दिला आहे, स्वस्थ नारी सशक्त परिवार. खऱ्या अर्थानं घराचा कारभार सांभाळणारी नारी महिला जर सक्षम असेल तर निश्चितच आपण सगळेजण सुदृढ होऊ. आपलं कुटुंब, आपलं घर, आपली मुलं बाळं सक्षम आणि सुदृढ करण्याचं काम ही नारी महिलाच करत असते. त्यामुळे तिच्या आरोग्यावर प्रथम फोकस करण्याचं काम आज या नरेंद्र मोदी, आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सगळेजण करत आहोत. आणि याच वेळेला याचसाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं एक अतिशय चांगला उपक्रम राबवला जातोय, सक्षम आणि सुदृढ महाराष्ट्र व्हावा म्हणून खऱ्या अर्थानं मानवी आरोग्यावर फोकस करण्याचं काम महाराष्ट्रातल्या देशातल्या प्रत्येक व्यक्तीच्या आरोग्यावर फोकस करून एक सक्षम, सशक्त आणि सुदृढ राष्ट्र बनवण्याचं काम आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी करत आहेत. मी खऱ्या अर्थानं एक भारतवासी म्हणून आदरणीय पंतप्रधान साहेबांना मनापासून धन्यवाद देतोय की त्यांनी जे विविध उपक्रम राबवलेत या उपक्रमामुळेच भारत लवकरच आर्थिक महासत्ता बनेल यात शंकाच नाही. खऱ्या अर्थाने एक सक्षम, सुदृढ असं व्यक्तिमत्व आज या देशाचं पंतप्रधान आहे, हे आपल्या सर्वांच्या दृष्टीनं भाग्याची गोष्ट आहे. आज हा जो उपक्रम राबवला याबद्दल मी खऱ्या अर्थानं आपणा सर्वांना मी मनापासून धन्यवाद देईन, कारण अशा उपक्रमाची गरज ही सर्वसामान्य नागरिकांच्यासाठी आहे. आपण ज्याप्रमाणे नरेंद्रजी मोदी साहेब आपली सेवा करतायत त्याप्रमाणे आपण देखील त्या सेवेतून काय का होईना खारीचा वाटा घेऊन जर आपण काम केलं तर निश्चितच नरेंद्रजी मोदी पंतप्रधान साहेबांच्या वाढदिवसाचं थोडं का होईना तर आपल्याला आपल्याकडून ह्या शुभेच्छा जातील असं मला वाटतं. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना धन्यवाद देतो.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी अमर फडतरे, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.